मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, ही अमरनाथ बांधकाम सुद्धा तुम्ही बघू शकता. हे दगडी बांधकाम आहे, कुठेही असं POPचा फील येणार नाही, नकली फील येणार नाही.
कधीही न पाहिलेली आपण आता पाहूया ज्वालादेवी.
नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भटक्या sidd चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजची आपली भटकंती फार काही लांब नाही आहे. मुंबईच्या कल्याणजवळील विठ्ठलवाडी स्टेशनला आता आपण उतरलो आहे. तर विठ्ठलवाडी स्टेशनला तुम्ही वेस्टला या, अर्थात पश्चिम दिशेला या. पश्चिम दिशेला आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, आपण स्टेशनच्या बाहेरच्याच आवारामध्ये आहोत. आता इथे रिक्षाच उभ्या आहेत, पण आपल्याला रिक्षाने जायची काही गरज नाही आहे. एक 10 मिनटं किंवा 5 मिनटाचं वॉकिंग आहे, खूप जवळ आहे स्टेशनच्या. बाकी तुम्हाला मी मॅपमध्ये सगळं लोकेशन देईनच. सो आता तुम्ही बघू शकता, समोरच आपण आलो आहे. लोकवस्तीमध्येच हे मंदिर आहे. सो थोडं मुश्किल आहे भेटायला. तुम्ही आता पाहू शकता, आपण इकडे आलो आहे शिव विश्व शांती धाम. सो सुरुवातीलाच आपल्याला नवग्रह यांची एक छोटी मंदिरं दिसत आहेत. मारुतीराया आणि शनेश्वराचं दर्शन करून आत जाऊया. अंदर जाना है ना. सो आता इथे तुम्ही पाहू शकता, एक विशेष सूचना दिलेली आहे, मंदिरामध्ये पान, तंबाखू, गुटखा खाणं व खाकर प्रवेश करणं मना आहे. तर थोडं काळजी घेऊनच जावा कृपया करून. आतमध्ये तुम्ही इथे पाहू शकता, व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, सॉरी, व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, तरी पण मी कसं तरी करतोच चुमडी चुमडी काहीतरी. सो इथे तुम्ही पाहू शकता, भगवान शंकर, पार्वती आणि श्री गणेशांची प्रतिमा आहे. पुढे तुम्ही आता पाहू शकता, पवित्र गुफामध्ये शिवखोरी, जय झुलेलाल, जय बाबा अमरनाथ असे खूप सारे मंदिर आहेत. तुम्ही समोर स्क्रीनवर पाहू शकता. या सगळ्या गोष्टी आहेत. तर पाहूया काय काय आतमध्ये. चला, इथे तुम्ही पाहू शकता, अर्धनारीश्वर यांची प्रतिमा आहे, म्हणजे साक्षात शिव भगवान. वैष्णोदेवीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज पाहू शकता तुम्ही. म्हणजे तसाच फील येतोय, पण हे खूप डीप वाटतंय मला, असं वाटतंय खूप, खूपच डीप आहे. तर ॲक्च्युली डीप आहे, अजून तर सुरुवातच नाही झाली आहे तर इतकं डीप वाटतंय. ठीक आहे, पाहूया आपण आतमध्ये अजून काय काय होतंय. कृपया शांतता रखा.
Please keep silence. Okay, इथे आवाज येतोय पाण्याचा बहुतेक. हो, गणपती बाप्पा मोरया. पाण्याचा आवाज येतोय इथे. तर इथून आलोय आपण. खूप भारी आहे, म्हणजे दगडी बांधकाम आहे आणि खरंच एकदम कुठेतरी गुहेमध्ये आल्यासारखंच वाटतंय. आणि ते पाण्याचा पुष्कळ आवाज आहे. ओ, पाण्याचा फ्लो तर बघा मित्रांनो, डेंजर. अरे वा. नमो पार्वती पतये, हर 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 महादेव, जय भोले. भोले दिसले तुम्हाला? याला बोलतात शिवखोरी. सो बघू, तुम्ही इथे कंटिन्यू पाहू शकता, तुम्ही इथे कंटिन्यू पाणी वाहत आहे. आता आतमध्ये जाऊया इथून.
मित्रांनो, आता इथे फोन अलाउड नाही आहे, पण मी कसं तरी गपचूप गपचूप शूट करतोय आणि तुम्ही इथे पाहू शकता खूप अप्रतिम. म्हणजे वैष्णोदेवीला पण गेले तर वैष्णोदेवीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज बघा तुम्ही, पण वैष्णोदेवीपेक्षा पण एकदम भारी आहे. तुम्ही इथे बघू शकता काय गुफा आहे ती. मी थोडा परमिशन घेतलीच आहे, पण तरी पण ज्या हिशोबाने शूट करताय तेवढं करेन. बघू पुढे काय होतं. हर हर महादेव.
पाण्याच्या प्रवाहाचा आवाज खूप आहे. सो मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. ओ, ही अमरनाथची गुफा आहे, आपण याला असं म्हणू शकतो, कारण ओरिजिनल बर्फच आहे तो आतमध्ये. तुम्ही बघू शकता त्याला फ्रीजिंग केलं आहे आणि त्या प्रकारे बनवलेला शिवलिंग आहे. बर्फ का शिव मंदिर बघू शकता तुम्ही, अमरनाथचीच गुफा असं आपण त्याला बोलू शकतो. सो किती भारी आहे.
मित्रांनो, हे आहेत 108 शिवलिंग. ठीक आहे, हे 108 शिवलिंग आहे, त्याच्यावर जल अभिषेक होतोय, पाहू शकता.
आता समोरच आपले लाडके सर्वांचे गणपती बाप्पा आहेत, तर त्यांचं दर्शन करूया.
सुंदर ते ध्यान. गणपती बाप्पा मोरया. आता मित्रांनो इथे लिहिलेलं आहे आगे गुरुस्थान आहे, तर शांतता राखा. आपण थोडं हळूच बोलूया. माता वैष्णवदेवी आहे मित्रांनो. इथे सुद्धा आपल्याला माता वैष्णवदेवीचं दर्शन झालेलं आहे. जय माता दी. हे पवित्र ध्यान क्षेत्र है, यहाँ पे शांतता रखिए. भैरवनाथ, ओके, बाबा भैरवनाथ. जिथे जिथे शक्तिपीठ आहे तिथे भैरवनाथ साक्षात असतातच. सो आता आपण मित्रांनो पाहू शकता स्क्रीनवरती माता नैना देवी आहे, अर्थात नैनितालमधली आपली नैना देवी. मित्रांनो ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही पाहू शकता इथे डोळे, कान किंवा इतर जे अवयव आहेत त्याची इथे देवीची पूजा केली जाते. आता हे अवयव कसे, तर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, आपल्या देशामध्ये टोटल 51 शक्तिपीठ आहेत, त्यातील हे एक शक्तिपीठ आहे आणि पुढे सुद्धा आहेत, पण एक किंचित आपल्याला इकडे दाखवलं आहे, म्हणजे त्याची प्रतिकृती दाखवलेली आहे. बाकी त्याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू. आणि हे आपले प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण आणि सीतामाई आणि त्यांचे सेवक तर तुम्हाला माहितीच आहे कोण, हेच आपले बजरंगबली मारुतीराया. नमस्कार, जय श्रीराम.
मित्रांनो, तुम्ही इथे खूप शांतता बाळगायला पाहिजे. इथे जरासुद्धा आवाज करायचा नाही, जरासुद्धा मस्ती करायची नाही आहे. हे एक जागरूक देवस्थान आहे, गुरुस्थान आहे, त्यामुळे शक्यतो होईल तेवढे शांतता ठेवावी. आणि मित्रांनो, तुम्ही कधीही न पाहिलेली आपण आता पाहूया ज्वालादेवी. सो मित्रांनो, आता आपण गपचूप शूट करूया, कारण परमिशन नाही आहे, तरी पण मी कसं तरी शूट करतोय फक्त तुमच्यासाठी. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला पुढे दर्शन करूया.
सो मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहू शकता माता ज्वाला देवी आहे आणि हे पण एक प्रतिकृतीच आहे. सो ही रिअल ज्वाला नाही आहे, तुम्ही पाहू शकता ही. पण त्याच्याबद्दल मी खरंच सविस्तर तुम्हाला व्हिडिओ सांगेन की ह्या व्हिडिओमध्ये जे जे आपण काय पाहिलं आहे त्याच्यामागे इतिहास काय आहे किंवा काय. सो आता पुढे वळूया आपण माता कांगडा देवी. तुम्हाला आकारकृती बघून कळलंच असेल की ही देवी कोणती आहे आणि त्याच्यामागे रहस्य काय तेही तुम्हाला सांगेन. माता चिंतपूर्णी देवी. सो ते फक्त पाय आहेत त्यांचे आणि इथे समोरच आपली माता कालिका देवी. जय महाकाली.
सो आता बऱ्यापैकी गुफा एक्सप्लोअर करून झालेलीच आहे. आता पाठी आपण वळूया. पाठी म्हणजे ॲक्च्युली पुढेच चाललो आहे मी. तर आता वरचा रस्ता दिसतोय आपल्याला, तर वरती जाऊया आणि पाहूया तिकडे काय. मी मगाशी एंट्री केली तेव्हा मित्रांनो इथे मला अष्टविनायक दिसलेले होते, तर मे बी अष्टविनायक असतील आता पुढे आपल्याला नेक्स्ट. तर पाहूया नेमकं काय. सो एकाच ठिकाणी आपण खूप साऱ्या देवी देवतांचं दर्शन घेऊ शकतो. चला अष्टविनायकचं दर्शन घेऊया. सो इथे सुद्धा गोवा आहेत आणि इथे आता आपण गुहेत आलोय. श्री वरदविनायक गणपती बाप्पा मोरया. पहिला गणपती आपला झालाय. सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपती बाप्पा मोरया. मयुरेश्वर, मोरगावचे मयुरेश्वर. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आता हे 3 गणपती आपले झाले आहेत टोटल. आता पुढे आपण वळूया.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथली जी गुहा आहे ती खूपच कंजेस्टेड आहे आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी ॲक्च्युअल आपल्याला ह्या गुफेतनं जावंच लागेल. तर पाहूया आता कसं जाता येईल. तुम्ही पाहू शकता इथून सुद्धा एक वाट आहे आणि इथून आता मी गुफेतनं हळूहळू बाहेर आलो आहे. बाहेर आलो फायनली. पाहू शकता तुम्ही. परमिशन लिया मैंने.
I love you.
मित्रांनो, आता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही गुफा खूप कंजेस्टेड आहे आणि खूप सांभाळून जावं लागेल आपल्याला. सो जाऊया. तिकडनं बघितलात ना?
हे तिन्ही देवींचं दर्शन झाल्यानंतर इथे आपल्याला दत्तगुरू दिसतात आणि त्यानंतर ह्या गुहेत बघा तुम्ही मित्रांनो काय. नमो पार्वती पते हर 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 महादेव. इथूनच तुम्ही गंगावतरण आहे, तिथूनच असं समजू नका की संपलेलं आहे. इथून पुढे आतमध्ये सुद्धा इथे वाट आहे, इथे तुम्ही आतमध्ये जावा. आतमध्ये गेल्यावर ते वरती आहे ते नटराजांची मूर्ती आहे, ती तुम्ही एकदा क्रॉस करा. ते वरती सुद्धा आहेत. इथून पुढे आपल्याला आता वरती जायचं आहे. चला चला चला, भारी सरप्राईज आहे तुमच्यासाठी, या दाखवतो. इथे आपले शेषाधारी विष्णू विराजमान आहेत. एंट्री केल्यावरच समोर आपल्याला दिसतात. आणि आता तुम्हाला एक भन्नाट गोष्ट दाखवतो. त्या अगोदर तुम्ही पाहू शकता हे ओपन टॅरिस टाईपच आहे पूर्ण. मित्रांनो, तुम्ही आता बाकीच्या गोष्टी पाहिल्यातच, आपण सगळं एक्सप्लोअर केलं आहे. आता सगळ्यात last but not the least असं तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. सो पाहूया आपण. ते काही छोट्या मंदिराचे थोडे अवशेष टाईप दाखवलं आहे. आणि इथे मित्रांनो जवळजवळ 25 फूट लॉर्ड शिवा यांची स्टॅच्यू आहे. ॲक्च्युली मी लॉर्ड नाही बोलू शकत, 25 फूट भगवान शंकर यांची एक स्टॅच्यू आहे. तुम्ही पाहू शकता ध्यान अवस्थेमध्ये आहे आणि खूप अप्रतिम आहे. विठ्ठलवाडीसारख्या छोट्या स्मॉल टाऊनमध्ये सुद्धा असं एखादं मंदिर आपलं एक असेल आणि जवळजवळ ह्या मंदिराला 25 ते 30 वर्ष झाली असा इतिहास आहे. सो तुम्ही नक्की इथे भेट द्या. मी तर आता आलेलोच आहे. तुम्ही इथे पाहू शकता आजूबाजूला सगळी वस्ती आहे, बिल्डिंग आहेत, सगळं काही आहे. आणि त्यामध्ये हे वसलेलं विश्वशांती शिवधाम आहे. बांधकामसुद्धा तुम्ही बघू शकता, हे दगडी बांधकाम आहे. कुठेही असं POPचा फील येणार नाही, नकली फील येणार नाही. त्याला बांधून खूप वर्ष झाली, बांधताना आर्टिफिशियल बांधलं आहे, पण हे नक्कीच बघण्यालायक आहे.
त्यामुळे खूप भारी वाटतं.
सो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या ठिकाणाबद्दल तुम्हाला अगोदर माहिती असेल तर प्लीज तेही मला सांगा. फार कुणाला इथे माहिती नाही आहे, मुंबईच्या जवळ असं आपलं एक ठिकाण आहे विश्वशांती धाम. हे गुरुस्थान आहे, आपण जसं मगाशी वाचलं, इथे खूप शांतता राखावी लागते त्या प्रकारे. आणि हे तर एकदम अनबिलिव्हेबल आहे की भगवान शंकरचा एवढा मोठा स्टॅच्यू आहे. सो खूप फॅमिली प्लेस आहे, तुम्ही घेऊन फिरायला येऊ शकता, मुलांना मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा येऊ शकता. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओचे पुढील अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटते. सो मित्रांनो, भेटू आता आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांग भलं.